अखिलभारतीय मराठा महासंघाच्या वतीनं नाशिक इथं शनिवार दिनांक 10 ऑगस्ट, 11 ऑगस्ट रोजी राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशनाचं आयोजन करण्यात येणार आहे. या अधिवेशनामध्ये कला, क्रीडा, साहित्य, उद्योग, सहकार, शिक्षण, कृषी अशा विविध क्षेत्रातील संस्थापक, क्षेत्रात काम करणारे मान्यवर उपस्थित राहणार असून या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला नाशिक शहर व जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील नामवंतांची गोलमेज परिषद आयोजित करण्यात येणार असून या परिषदेमध्ये आजचे नाशिक आणि उद्याचं नाशिक तसंच मराठा समाज अशा विषयावर चर्चा होणार असून त्यात नाशिक शहर व जिल्ह्यातील सर्व क्षेत्रातील नामवंतांचा सहभाग असणार आहे. अधिवेशनाच्या पहिल्या सत्रात कृषी, उद्योग, रोजगार, पर्यटन या क्षेत्रातील संधी व दुसऱ्या सत्रात शिक्षण, आरक्षण, महिला व युवकांचे भवितव्य, संधी अशी दोन चर्चासत्रे आयोजित करण्यात येणार असून अधिवेशनाचा समारोप विविध क्षेत्रातील नामवंत सत्कार करून करण्यात येणार आहे. त्याबाबत शहरातील hotel SSK Chandak circle, Tidke colony इथं नुकतीच पत्रकार परिषद संपन्न झाली. याप्रसंगी राजेंद्र कोंढरे अध्यक्ष, प्रमोद जाधव कोषाध्यक्ष, चंद्रकांत बनकर जिल्हाध्यक्ष, व्यंकट मोरे युवा जिल्हाध्यक्ष, राजेंद्र शेळके, अशोक कदम, नानासाहेब बच्छाव, स्वातीताई जाधव, शोभाताई सोनवणे, ॲडव्होकेट स्वप्नाताई राऊत, संजय फडोळ, दीपक पाटील, राजूभाऊ निकम, राम निकम, संदीप बने, रोहिणी उखाने, शैलजा चव्हाण, सुवर्णा पाटील, अनिता ढेमसे, ॲडव्होकेट शैलजा चव्हाण, रुपाली सोनवणे, वंदना कदम व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
ह्या क्षेत्रामध्ये ज्या गतीने जायला पाहिजे होता तो कमी पडत असल्यामुळं तो परिसंवाद आम्ही सकाळच्या सत्रामध्ये ठेवलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या सत्रामध्ये शिक्षण, आरक्षण आणि मुलांचे, महिला आणि युवकांचे भवितव्य आणि चर्चा हा पण एक महत्त्वाचा परिसंवाद ठेवलेला आहे. कारण आरक्षणाच्या अनुषंगानं मराठा समाजाचे असलेले प्रश्न, शिक्षण आहे. आता राज्य सरकारने मुलींना 100% फी माफी केलेली आहे, परंतु 17 लाख विद्यार्थी जेव्हा 12वीला बाहेर बसून पडतात बाहेर, तेवढा रोजगार आपल्या राज्यामध्ये निर्माण होतो का, तेवढ्या संधी निर्माण होतात का? मग राज्यातल्या ह्या सर्व मुलांचं परंपरागत शिक्षण घेऊन बाहेर पडलेल्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यामध्ये सद्यस्थितीत काही अडचणी आहेत, त्याला जे क्वालिटेटिव्ह एज्युकेशन मिळायला पाहिजे, या एज्युकेशनच्या बाबतीत त्याचे प्रश्न आहेत, रोजगाराचे प्रश्न आहेत, व्यवसायाचे प्रश्न आहेत, त्या दृष्टिकोनातून त्याला एक दिशा देण्याची गरज आहे. त्यामुळं समाजामध्ये गुणात्मक बदल करण्याची गरज आहे आणि त्या गुणात्मक बदलासाठी त्या त्या क्षेत्रातले नामवंत लोक आम्ही त्याला निमंत्रित करणार आहोत. आणि मग त्याचा समारोप हा विविध क्षेत्रातल्या 11 नामवंत मंडळींचा आम्ही सत्कार करून समारोपीय कार्यक्रम ह्या अधिवेशनाच्या निमित्तानं आहे आखलेला. ह्या अधिवेशनातनं प्रचंड संख्येने जो मराठा समाज आज रस्त्यावर येतोय, आंदोलनाच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जातोय, या संबंध समाजाला रचनात्मक दिशा देण्याच्या दृष्टिकोनातनं त्याच्यातले काही जे दोष आहेत ते दोष कमी करून प्रगतीच्या मार्गावर जाण्यासाठी जी आपल्याला वाटचाल करायची आहे ती वाटचालीची दिशा त्या त्या क्षेत्रातले जे नामवंत मंडळी आहेत त्यांचं मार्गदर्शन घेऊन त्यांचा जो दृष्टिकोन प्रत्येक क्षेत्रातल्या पुढच्या 5-25 वर्षातला आहे. कारण एक अशी मी पुस्तकं जी आत्ता मध्ये 70,000 छापली पुढचं पाऊल नावाचं, त्या पुस्तकाच्या टायटलमध्येच मी स्वतः लिहिलं होतं की प्रगत समाज हा पुढच्या 25-50 वर्षाचा विचार करतो, ज्याची लढाई जगण्याची रोजची आहे तो दररोजचा विचार करतो आणि जो समाज इतिहासात रमतो तो मागच्या 350 वर्षाचा विचार करतो. तर मराठा समाजाचा हा दृष्टिकोन जो आहे की इतिहासात रममाण होण्याचा, त्याला जगाच्या पाठीवर काढलेले जे बदल आहेत आणि रोजच्या जगण्यामधले जे बदल आहेत हे बदल त्याच्यामध्ये निश्चितपणे बिंबवले गेले पाहिजेत आणि तशा प्रकारची दिशा देण्याचा दृष्टिकोन या प्रतिनिधी अधिवेशनाच्या माध्यमातून आमचा अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने आम्ही आखलेला आहे. आणि त्या अनुषंगाने देशातले विविध मराठा संस्थांचे प्रतिनिधी, शिक्षण संस्थांचे प्रतिनिधी, कृषी क्षेत्रात काम करणारे प्रतिनिधी, पर्यटन क्षेत्रात काम करणारे प्रतिनिधी यांचा एक संबंध मार्गदर्शकांचाच हा मेळावा होणार आहे.